आज ना मी बेसन पीठ लावून कोरडी मेथीची भाजी बनवणार आहे. त्यासाठी हे बघा, मी ही मेथीची भाजी कापून घेतली आणि स्वच्छ धुवून घेतली आणि थोडंसं हिरवी मिरची, लसूण मिक्सरमध्ये बारीक करून घेतला. हे बघा, आता तेल गरम करायला ठेवलं होतं, त्यात मोहरी टाकली. मोहरी चांगली तडतड झाली. आता हे हिरवी मिरची आणि लसूण आहे ना, ते टाकून देऊ आपण त्यात आणि याला छान परतून घेऊ. यानंतर यात हळद टाकायची. हे बघा, हे छान परतून घेतल्यावर यात आता भाजी टाकायची. हे बघा, आता भाजी टाकल्यानंतर याला छान परतून घ्यायची. ही पूर्ण भाजी खाली बसेपर्यंत चांगलं परतून घ्यायचं. ही भाजी आता पूर्णपणे खाली बसली आहे, चांगली परतून परतून घेतली. आता यामध्ये चवीनुसार मीठ टाकायचं आणि परत परतून घ्यायची छान. हे बघा, आता भाजीला साईडला असं पाणी सुटतं. आता आपण यामध्ये बेसन पीठ टाकूयात आणि गॅस कमी करायचा. हे बघा, आता भाजीमध्ये बेसन पीठ टाकलं ना, आता याला छान हलवून घ्यायचं असं पूर्ण. भाजीला पीठ लागेल या अंदाजाने टाकायचं. त्या पाण्यामध्ये हे छान ओलसर होऊन जातं. हे बघा, पीठ लावलं, पीठ टाकल्यानंतर चांगलं परतून परतून घेतलं. त्यात भाजीमध्ये जेवढं पाणी होतं ना, कमी गॅस केला, तेच पाणी पूर्ण ह्या पिठामध्ये शोषून घेतलं गेलं. आता आपण मेथीची भाजी नेहमी कूट घालून, मुगाची डाळ घालून, हरभऱ्याची डाळ घालून बनवतो. आता हे पीठ लावून पण एकदा बनवून बघा, खूप छान लागते. शिमला मिरची पण अशी बनवतात. आता यावर एक 2 ते 3 मिनटं झाकण ठेवायचं, म्हणजे ते बेसन पीठ छान शिजलं जातं. हे बघा, आता ही भाजी आपली झाली आहे. झाकण ठेवून वाफेवर एक 5 ते 7 मिनटं होऊ द्यायचं एकदम मंद आचेवर, म्हणजे ते बेसन पीठ असं फुलून येतं वरती. पाणी टाकायची नंतर काही गरज नाही. भाजीला जेवढं पाणी सुटतं तेवढ्यातच बेसन पीठ मावेल असंच टाकायचं, म्हणजे ते भाजीला लागलं पाहिजे. आता आपली ही बेसन पीठ लावलेली मेथीची भाजी तयार.
तुम्ही पण करून बघा अशी बेसन पीठ लावलेली मेथीची भाजी. तुम्हाला रेसिपी आवडली असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा.